आली आते आली का? काय आणलं ग तुला खाऊ? खाऊ काय आणलं आतेनी? आईस्क्रीम आणली का? मोबाईल पाहिजे तिला म्हणून रडतीय.
अय सोना, तिला फोन दे.
व्हिडिओ काढून देणार.
काय पाहिजे रे तुला? ये इकडं.
चला तर इकडं आईंचं चाललंय जेवण. आईंला आहे मंगळवार होय, मग आपण दोघी काढू.
हा,
ये वर ये, थांब. हा आता हेच बघ आजी हाय, तू म्हण नमस्कार, गुड मॉर्निंग.
ती कॅमेरा त्या फोनच्या खाल्लं बघती.
हा आणि इकडे ताई आल्या तर इथं होय, अचानक ताई आल्या. होय शुभ्रा, कोण आली ग?
आली आहे. नाही, मी सकाळच्या व्हिडिओ सांगितले चालली गुजबायला कात्री आणाय म्हणून.
इळ्या इळ्या आंबा फोडायच्या इळ्या.
विड्या हा. आली या, सगळं घरचं काम वगैरे आवरलं. जेवली नव्हती घरी, मग आज जेवाय बसलेला आहे म्हणजे जेव. गवारीची शेंग आहे, बाजरीची भाकरी आहे, केळी आहे आणि आईने छान अशी हिरव्या मिरचीची खिचडी
खिचडी
खिचडी केली तुला की
केली,
केली, खिचडी बी घ्या
म्हणते तर
शाबू केलाय. शुभ्रा दोघी चालली.
मस्त असं.
शुभ्रा पाणी आण बाळ.
आणते का पाणी?
कसं चाललंय तुझं एकटीच?
बाटली
अगो बाय,
तुला नाही यायचं बाळा प्यायला.
तू इकडे ये,
पाणी आहे ना हातात.
इकडे ये की बाळ.
थांब मी देते, तिच्याच हाताने घ्यायचंय, जाऊ दे घे.
थांब थांब, डेरा नाही राहत तुमचा आता.
<laughs> डेरा नवीन आणायचा आहे होय शुभ्रा? डेरा आणायचा आहे थंडगार नवीन पाणी पिण्यासाठी.
इकडे ये, चल
आता हे जुना झाला, कधी आणायचा आहे मग?
चल की
आईला म्हणती नळाचा आणू, आई म्हणते न ग पोरगी घेऊन नळच उपसून कवा नकोच.
वर ठेवायचं किचनवर, कशाला घेते
हम्म बाहेर डेरा गार
घरात डेरं ठेवलं पाणी गार होत ना,
मग?
हवेशीर ठेवा लागतं.
असं बाहेर हव्याला ठेवलं गार होतं.
ते डेरा किती वर्षापासून बाहेर आहे माहितीये का?
हम्म
दहा वर्ष झालं.
जसं आम्ही इथं राहायला आलोय ना तसं
हम्म आणि ती डेरा असं नाही की पावसाळ्यात म्हणजे थंडीत थंड वाजती म्हणून ती बंद असतो, पावसाळ्यात थंड वाजती तरी ती उन्हाळा पावसाळा बारमाही डेरा चालूच असतं.
कायम असतो तिथंच.
आमच्या आईंला डेऱ्यातल्या पाण्याशिवाय पाणीच घोटतच नाही होय आई?
नाही, पाणी भारी.
मला हांड्यातलं पाणी, टिपतलं पाणी असं कडकड लागतं.
हम्म हम्म त्याच्यामुळे आई पे त्यात
मला ती डेरे सवय, उन्हाळा पावसा किती थंड असली तरी डेऱ्यातच पाणी असतं.
नाही, डेऱ्यातलंच पाणी प्यायला चांगलं असतं.
हा पौष्टिक चांगलं, शरीराला पण चांगलं. डेऱ्यातच मी मी जशी आली तसं तो डेरा आहे, फुटत नाही तुटत नाही, दोन तीन वर्ष झालं.
ताई साहेब या की इकडं. पाणी दे रे मला, पाणी दे मला, चल. पाणीच नाही वय.
हे हाताला याय नाही ग.
मम्मीला सांग मग, मम्मीला
देऊ का मी?
सांग.
देऊ का?
नको.
नको का ग?
<laughs>
का ग? कोण आलं? ज्ञानू वहिनी आली. शुभ्रा ज्ञानू म्हणती, शुभ्रा ज्ञानू करती, शुभ्रा म्हणती ज्ञानू वहिनी.
मेनू
डोळे टाकले तरी ज्ञानाला हाका मारायची.
तिला तिला खेळायला असं वाटतं.
वहिनी म्हणायचं, वहिनी वहिनी
वहिनी म्हण ग.
नाही.
आत्याला म्हणा चिवैनील का आणलं नाही? चिवैनी रिझल्ट लागल्या यायची आहे.
ये ना माझं म्हणली एक तारखेला निकाल आहे म्हणली, तेव्हा जायची नाही कुठं.
हा निकाल झाल्या यायच्या.
नाही घरी पण आहो काल आता आम्ही आंबा फोडत होतो ना, सगळ्या फोडी गोळा करून सगळ्या ह्याच्यात टाकायची हे करायची.
हा.
अनुष्का सगळ्या वर नेऊन लावायची, मग काम करतात ना.
आत्याला ठेवलं
<laughs>
मग हाय अजून पंधरा दिवस काम आहे, मग लागतात करू तर म्हणलं जा.
हम्म. हम्म.
अनुष्का म्हणलं, अनुष्का म्हणली मला नको. चिवल म्हणलं तर म्हणली माझा रिझल्ट झाला यायची आहे.
दे आत्याला, आत्याला दे, आत्याला.
चिव यायची रिझल्ट झाल्या आणू म्हणले हिथं जरी म्हणलं तर फोडीच पुसायला होते, तर तिथं म्हणलं तरी फोडीच हातरायला होते. त्यापेक्षा नगच कुठं जायला होय.
नाही तिथं मग असं काय काम नसलं तर मधल्या रूम मधनं बाहेर बी नाही येणार, तिचं तिचंच चालू असतं.
<laughs>
ती चित्र काढायची, काय कापड फाडायची, कुठं काय लावायचं.
एकटीच. हा. <laughs> जोडायचं.
कात्री फडकं आणि केस
हिथं आली तरी ती घरातनं बाहेर निघते का?
नाही हिथं आल्यावर टीव्ही बघायची लय ना दे, टीव्हीच बघती.
अगं चिवीच्या टायमाला आणि डिलिव्हरी झालती आणि येताना मी बारामती घर सोडून आणताना सहाशे रुपयाचं कारपा आणला टोल.
हम्म.
आणि मी काय करायला बाहेर तुझं स्वयंपाक बी खट्यापाशीच करत होती की मी.
<laughs> हा.
ही या घरात आणि मी इथं स्वयंपाक.
हा.
माझ्या कोपऱ्यात बसून बसून कात्रीन ते धोका चार चार बोटा तुकडं केलं नवा कारपा.
तिला लय नाद आहे सारखी ती कात्री ती कागद.
<laughs> बार नव्याच कारप्याच.
हो नवाच.
<laughs>
माझं नव्या नव्या वडण्या, नव्या टॉप, नवी कानातली, सारखं त्याचं ती मणी काढणार वावणार, ती लय नाद ती त्याचा.
म्हणजे कशापासनं काय ते बनवायचं सारखं, साडीपासनं कपड्यांपासनं कुठं मनी काय असं जॉईन केलं की तयार होतं ना.
हा त्यासारखं डोक्यात काय नाही. तिला आणि तिला म्हणलं तर म्हणले लय म्हणले मामाच्या गरम होतं,
आता भारी
लय वाटतं.
नको म्हणले.
वाटायला लागलं. सगळा राडा हटल्या.
तिला सवय लागली ना कौ कौलात गार वाटतंय.
गार वाटतं तिथून घरातनं बाहेरच नाही वाटत नाही.
गरमच होते आमच्या इथं मग.
कूलर आणलाय की आता नीट करून आम्ही. कूलर आमचा वाईस बिघडला होता, नीट केला तर गार हवा मारतो.
तिला डान्स क्लास
नाही पहिलं घर धुवा लागायला.
पाणी वतले की.
लावायचा आहे, डान्स क्लास लावायचे.
हा कधी लावायचा?
गाडीच नीट नाही पण आमची.
गाडी नीट केली की लावायचं. हे शुभ्रा, हे शुभ्रा चला.
कामातनं टाइमच मिळाला त्यांना कसलाच. घरी असं थोडं दहा मिनिटं लक्ष देईन म्हणलं.
काम लय आहेत ना ते ह्याची. आता बिग वनला गेलेत का?
बारामतीतच आहे कौलाचं स्ट्रक्चर चालू.
नेऊन सोडायचं, आणायला जायचं.
हम्म.
हा मग ते पाहिजे आपण, मी तरी मोकळी पाहिजे अशी ध्यानाला.
हा एक जण.
हा शाबू आणि त्याने केलेला
आणलं का?
हम्म.
ज्ञानाचं का शाबू असू दे. तर आली आता जेवती जे आणि परत घरी जा जाता जाता त्यांना न्यायचंय.
हा हा. हम्म.
त्यांना परत तिथला तिथला गाडी बघितली, त्या गाडी जातो घरी आता. शुभ्रा बाय बाय कर.
Bye bye.
Mummy कुठे आहे तुझी? तुझी मम्मी आमची आमची मम्मी.
हो माझी मामी.
<laughs>
<laughs> माझी मम्मी.
<laughs> कोण कोण आहे? ज्ञान वहिनी आहे माझी, ज्ञान वहिनी माझी.
तुझी नाही. कशी?
ज्ञान नाही बरं, शुभ्रा माझी, शुभ्रा माझी, शुभ्रा माझी.
आगाऊ.
दोघी बी माझ्याच आहेत.
ये ज्ञानू आपलं, ज्ञानू आमची.
हो हो, माझी मावशी.
ये ये.
मावशी लय भारी आणते. हो, माझी मावशी,
जा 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 जा, आत्या माझी म्हण, आत्या माझी, आत्या माझी, आत्या माझी, आत्या माझी.
माझी मावशी.
आज
तू म्हण की, तू म्हण की नाही शुभ्रा, तू म्हण की.
आत्या माझी.
ये हा ये. चला बाय करा आता. इकडं बघ, इकडं बघ, इकडं इकडं बघ. हा बाय कर आता, चल.
टाटा कर, टाटा.
Bye bye.
Uma कर, उम्मा कर लवकर, उम्मा कर.
हो कसं कर,
उमा दे, दे उमा, उमा दे, दे उमा.
दीदी दीदी जा, चल तिकडं अनु वहिनी वाट बघते. हा उम्मा कर.
हो कसं कर.
हा तसं काय?
हे ज्यात फरक काढ की, फरक काढ की. हा
हा उम्मा.
फरक येऊन देते.
लय लाडाला आली आता. Bye bye. हा गुड नाईट.
Good night.
हा स्वीट ड्रीम. अयो सगळं येते की.
सगळं येतं ते.
कूलर आहे, कूलर. हा
ती प्रश्न विचारू विचारू तयार होती, हे काय ती काय, ही कोण आहे, ही कोण आहे, ती कोण आहे. ते दुसरा प्रश्न
हा, वाळली पोरगी ही आमची बघा. ही ही वाळली पोरगी आहे का नाही? हा
माझी कंबी.
माझी कोंबडी. <laughs> कसली कोंबडी हिची? मम्मी म्हणते ना तुला?
नका माझी मम्मी.
तुझीच मम्मी आहे, आपण मम्मी म्हणते ना माझी कोंबडी.
<laughs>
आली. माझी मम्मी.
हा तुझीच आहे, नको आम्हाला तुझी मम्मी.
मम्मी माझी मम्मी.
हो.
मोबाईल.